या तारखेला गणेश चतुर्थीला नमो शेतकरी योजनेचा हप्ता या जिल्ह्यात जमा होणार. या अठरा जिल्ह्यात हप्ता जमा झाला. देशातील शेतकरी समुदायासाठी एक आनंदमय बातमी आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत सातव्या हप्त्याचे वितरण लवकर सुरू होणार आहे. या योजनेतून शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य मिळते, जे त्यांच्या कृषी कामकाजासाठी अत्यंत उपयुक्त ठरते. केंद्र सरकारच्या pm kisan सन्मान निधी योजनेप्रमाणे या योजनेतही शेतकऱ्यांना नियमित आर्थिक मदत पुरवली जाते. अनेक महिन्यापासून या हप्त्याची वाट पाहत असलेल्या शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आता समाधानाची रेषा दिसत आहे. या कल्याणकारी योजनेचा मुख्य हेतू शेतकऱ्यांना आर्थिक स्थिती प्रदान करणे हा आहे. कृषी क्षेत्रातील अनिश्चितता आणि हवामान बदलल्यामुळे होणाऱ्या नुकसानाची समानता करण्यासाठी शेतकऱ्यांना नियमित आर्थिक सहाय्य गरजेचं भासते. या आवश्यकतेला लक्षात घेऊन सरकारने हा उपक्रम राबवला आहे. ज्या शेतकऱ्यांना अल्पावधी मोठ्या प्रमाणात खर्च करावा लागतो त्यांच्यासाठी हे आर्थिक सहाय्य अत्यंत मोलाचं ठरते. सध्या मिळालेल्या अधिक माहितीनुसार ऑगस्ट महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यात हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता होती आणि हा हप्ता या जिल्ह्यात जमा सुद्धा झालेला आहे. या योजनेसाठी लाभार्थी निवड प्रक्रिया अत्यंत सुलभ ठेवण्यात आली आहे. जे कृषी pm kisan सन्मान निधी योजनेचे पंजीकृत लाभार्थी आहेत त्यांना या योजनेचा हप्ता आपोआप मिळतो. यामुळे शेतकऱ्यांना कोणत्याही नवीन कागदपत्राची गुंतवणूक किंवा अतिरिक्त नोंदणी प्रक्रियेतून जाण्याची आवश्यकता नाही. सरकारने हा दूरदर्शी निर्णय घेतल्याने शेतकऱ्यांच्या सुविधेसाठी घेण्यात आला होता. या व्यवस्थेमुळे प्रशासनाकडे कामकाज सुलभ होते आणि शेतकऱ्यांना वेळेत लाभ मिळण्यासाठी मदत होते. योजनेचा मुख्य उद्देश शेतकरी कुटुंबांना आर्थिक सुरक्षा प्रदान करणे हा आहे. त्यांच्या जीवनात सुधारणा घडवून आणणे हा सुद्धा आहे. चला जराही वेळ वाया न घालवता बघूया कोणत्या जिल्ह्यात नमो शेतकरी योजनेचे पैसे जमा झालेले आहेत आणि या यादीत तुमचं नाव आहे का किंवा तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे का पाहायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जर तुमच्या जिल्ह्यात अजूनही पैसे जमा झाले नसतील तर आम्हाला कमेंटमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव सांगा व तुम्ही ज्या तालुक्यात राहता त्या तालुक्याचा पिनकोड नक्की सांगा. आम्ही त्याबद्दल लवकरच तुम्हाला माहिती कळवू. नंबर एक, अहमदनगर. अहमदनगर जिल्ह्यात सुद्धा पीक विमा जमा झालेला आहे. सध्या त्याला अहिल्यानगर या नावाने ओळखले जाते. नंबर दोन, अकोला. अकोला जिल्ह्यात सुद्धा पीक विमा जमा झालेला आहे. नमो शेतकरी योजनेचा हप्ता सुद्धा अकोला जिल्ह्यात जमा झालेला आहे. नंबर तीन, अमरावती जिल्ह्यात नमो शेतकरी योजनेचा हप्ता पूर्णपणे जमा झालेला आहे. औरंगाबाद, संभाजीनगर या जिल्ह्यात सुद्धा नमो शेतकरी योजनेचा काही भागात वाटप सुरू झालेला आहे. बीड जिल्ह्यात अजूनही वाटप सुरू झालेले नाही. भंडारा जिल्ह्यात अजून सुद्धा वाटप सुरू झालेले नाही. बुलढाण्यामध्ये सुद्धा अजून सुद्धा वाटप सुरू झालेले नाही. चंद्रपूर जिल्ह्यात काही ठिकाणी नमो शेतकरीचा हप्ता वाटप करण्यात आला. धुळे जिल्ह्यात सुद्धा तीस ठिकाणी वाटप करण्यात आला. गडचिरोलीमध्ये सुद्धा तीस ठिकाणी वाटप करण्यात आला. गोंदिया जिल्ह्यात सुद्धा काही ठिकाणी वाटप करण्यात आलेला आहे. हिंगोली जिल्ह्यात अद्याप काहीही वाटप करण्यास आलेले नाही. जळगाव जिल्ह्यात पूर्ण हप्ता वाटप करण्यात आलेले आहे. नमो शेतकरी योजनेचा जालना जिल्ह्यात पूर्ण हप्ता वाटप करण्यात आलेला आहे. कोल्हापूर जिल्ह्यात अद्याप काहीही वाटप करण्यात आले नाही. लातूर, मुंबई, मुंबई शहर, मुंबई उपनगर यामध्ये सुद्धा अजूनही कसल्याच प्रकारचा हप्ता वाटप केलेला नाही. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढ्याच. जर तुमच्या जिल्ह्यात अजूनही हप्ता जमा झाला नसेल तर आम्हाला कमेंटमध्ये तुमचा जिल्हा, तुम्ही ज्या गावात किंवा तालुक्यात राहता त्या तालुक्याचा पिनकोड नक्की टाईप करून सांगा. आम्ही त्याबद्दलची माहिती तुम्हाला लवकरात लवकर कळवू.